तर मित्रांनो, या आठवड्यात ना बिग बॉसच्या घरात आपल्याला एक मोठा धक्का पाहायला मिळाला. अरबाज बाहेर गेला ते तर आहेच, पण या आठवड्याचा होस्टिंग डॉक्टर निलेश साबळे यांनी केला. म्हणजेच ह्या टाइम भाऊचा धक्का झाला नाही, ह्या टाइम झाला महाराष्ट्राचा धक्का. डॉक्टर निलेश साबळे हे होस्टिंगला आले. होस्टिंग असं म्हणावं नाही, पण त्यांनी एक हँडल केला. ते कोणाला येऊन ओरडले नाही किंवा काही टीका वगैरे केला नाही जसे रितेश देशमुख करायचे. पण त्यांनी एक चांगल्या प्रकारे हँडलिंग केली, काही प्रश्न वगैरे विचारले, सदस्यांना भेटले वगैरे. पण रितेश देशमुख कुठे गेले हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाच होता. त्याचा आन्सर बिग बॉसने सांगितलंच की रितेश देशमुखला काही कारणास्तव फॉरेनला जायला लागतंय शूटिंगसाठी, तर त्यामुळेच या आठवड्याचा जो होस्टिंग आहे ना ते रितेश देशमुख करू शकत नाही. पण हे खरं आहे का? रितेश देशमुख खरंच फॉरेनला शूटिंगसाठी गेलेत का, किंवा बिग बॉसने होस्टच चेंज केलाय? आता जे बिग बॉसचे उरलेले दिवस आहे त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचा धक्काच पाहायला मिळेल का, की पुन्हा नेक्स्ट आठवड्यात भाऊ येऊन धक्का हँडल करतील? तर तुमचं यावर काय मत आहे आणि तुम्हाला महाराष्ट्राचा जो धक्का झाला तो आवडला की भाऊचा धक्का पुन्हा यावा असं वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.